नमस्कार, मी सुबोध खानोलकर, दशावतार या चित्रपटाचा लेखक, दिग्दर्शक आणि सहनिर्माता. अ, दशावतार हा चित्रपट अ, महाराष्ट्रात आणि भारतभरात प्रचंड गर्दीत सुरूच आहे, पण त्याचबरोबर आता त्याचे प्रयोग, त्याचे शोज हे भारताबाहेर अमेरिकेत, अ, आपल्या कॅनडामध्ये, ऑस्ट्रेलियात, युएईमध्ये, जगभरातल्या थिएटर्समध्ये, जपानमध्ये सगळीकडे सुरू आहेत. आपल्याकडे कॅनडामध्ये टोरॉन्टोमध्ये तो येतोय अठ्ठावीस तारखेला, अठ्ठावीस September, twelve thirty P M, Central Parkway सिनेमाजमध्ये. तर मी तुम्हाला आवाहन करायला आलोय की तुम्ही हा चित्रपट थिएटरमध्ये जाऊनच बघा, कारण की उत्कृष्ट साऊंड डिझाईन आहे, बीजीएम आहे, व्ही एफ एक्स खूप चांगले आहेत, सिनेमॅटोग्राफी खूप छान आहे आणि हा आपल्या मातीतला सिनेमा ज्याची भव्य स्केल आहे ती थिएटरमध्ये बघण्याची मजा जास्त आहे. तर त्याच्यामुळे माझं तुम्हाला एक नम्र आवाहन आहे की हा सिनेमा तुम्ही थिएटरमध्ये जाऊन बघा. मी तुम्हाला पुन्हा एकदा डिटेल्स सांगतो. ब्लॅक ओपल, टोरॉन्टो, अठ्ठावीस September, twelve thirty P M, Central Parkway Cinemas. नक्की जाऊन बघा आणि कसा वाटला मला नक्की कळवा. Thank you.